तर यानंतर आपण जातोय चंद्रपुरात, कारण तिकडे पण असंच काहीसं चित्र आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळातून वगळल्यानं चंद्रपुरात जाहीर नाराजी व्यक्त केली जाते.
केली आहे. अ, Chandrapur के विकास के लिए सुधीर भाऊ आप संघर्ष करो, हम.
आज शहरात ठिकठिकाणी होर्डिंगद्वारे ही नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. हे होर्डिंग्स कुणी लावले हे अजूनही स्पष्ट झालं नाहीये. मी चंद्रपूरकर या नावाने ते होर्डिंग लावण्यात आले. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार यांनी, पाहूया.
भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळातून वगळल्यानंतर अ, चंद्रपुरातही ना- नाराजी व्यक्त करण्यात आहे. शहरात अ, ठिकठिकाणी अम, बॅनरद्वारे त्यांच्या अम, चंद्रपूरकरांनी नाराजी व्यक्त केली आहे. अ, Chandrapur के विकास के लिए सुधीर भाऊ आप संघर्ष करो, हम आपके साथ है, अ, मी चंद्रपूरकर असा त्या बॅनरवरती लिहिण्यात आलेला आहे. नेमके बॅनर्स कोणी लावले हे सध्या काही स्पष्ट न- सध्या स्पष्ट नाही आहे, अ, पण मी चंद्रपूरकर या नावाने ते लावण्यात आलेले आहेत. अ, काल सुधीर मुनगंटीवार स्वतःही काल अम, गडकरी यांनाही ते भेटायसाठी गेले होते. त्यानंतर अ, ते मीडिया समोर येत त्यांनी स्वतःची नाराजी सुद्धा व्यक्त करण्यात आली होती. त्यानंतरही चंद्रपुरात अ, ठिकठिकाणी अ, असे प- या पद्धतीने बॅनर लावत चंद्रपूरकरांनी अ, आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजवालांसोबत अभिषेक पटपल्यार, NDTV Marathi, Chandrapur.